सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या हुपरी इथं बांगलादेशात झालेल्या हिंदूंवरील अत्याचाराविरोधात आंदोलन करण्यात आलं. हुपरी येथील जुन्या बस स्थानकासमोर बजरंग दलाचे कार्यकर्ते एकवटले होते. यावेळी त्यांनी बांगलादेश विरोधात मोठ्या घोषणा दिल्या. बांगलादेशचा ध्वज पायदळी तुडवत चप्पल मारो आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बजरंग दलाकडून हुपरी बंदची हाक देण्यात आली होती. याला प्रतिसाद देत हुपरी शहरवासियांकडून उत्स्फूर्तपणे शहरातील आस्थापनं आणि व्यवहार बंद ठेवून शहरवासीय या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी गौरव नेमिष्ठे, प्रशांत साळुंखे, विनायक विभुते, नेताजी निकम, सूरज पाटील, सागर मेथे, नीळकंठ माने, शिवदास माने, श्रावण मुधाळे, तुषार गायकवाड, अरिहंत बल्लोळे यांच्यासह बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.